मुंबई (सरकार): चीनमध्ये एच एम पी व्ही या नव्या व्हायरसचा शिरकाव, जगभरातील देशांची धाकधूक वाढली आहे. सोमवारी बंगळुरू आणि गुजरातमध्ये या व्हायरसचे रुग्ण आढळल्याने खळबळ उडाली होती. या पाठोपाठ नागपूरमध्ये देखील एच एम पी व्हीची लागण झालेले दोन रुग्ण आढळून आले आहेत. कोरोना महामारीचा एकदा चटका बसल्यानं आता प्रशासन अलर्ट मोडवर आलं आहे. महाराष्ट्रासह मराठवाड्यात शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये बेडच्या संख्या राखीव ठेवण्यात येत आहेत. तर खबरदारी म्हणून औषधाचा साठा तयार ठेवण्यात येत आहे. एच एम पी व्हीच्या रोगाच्या पार्श्वभूमीवर हिंगोली आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आला असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये पंचवीस बेड, पन्नास जनरल बेड आरक्षित करण्यात आले आहेत. तशी व्यवस्था जिल्हा सामान्य रुग्णालयात करण्यात आली असून या रुग्णाच्या तशी व्यवस्था जिल्हा सामान्य रुग्णालयात करण्यात आली असून या रोगाच्या बातमीवर तपासण्या करण्याच्याही सूचना सर्व डॉक्टरांना दिल्या आहेत. राज्यात खबरदारी म्हणून सोलापूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि रुग्णालयात विशेष पूर्वतयारी करण्यात आली आहे. रुग्णालयात काही बेड राखीव ठेवण्यात आले असून स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जात आहे. राज्य शासनाचे वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली असून सर्व शासकीय रुग्णालयांना आवश्यक सूचना दिल्या आहेत. त्यानुसार शासकीय रुग्णालये आणि महाविद्यालयात यंत्रणा तातडीने कामाला लागली आहे. रुग्णालयामध्ये किमान तीन महिने पुरेल इतका औषधाचा साठा ठेवण्यात आला आहे. हा आजार घातक नसल्याचे स्पष्ट करत सर्दी, पडसे किंवा खोकला दीर्घकाळ असल्यास तातडीने रुग्णालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन डॉक्टर संजीव ठाकूर यांनी केले आहे. हिंगोली जिल्ह्यात एच एम पी व्हीच्या संसर्गजन्य रोगाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात पंचवीस आयसीयू बेड आणि पन्नास जनरल बेड आरक्षित करण्यात आले आहेत. जिल्हा चिकित्सक नितीन तडस यांनी रुग्णालयातील तयार केलेल्या वॉर्डचा आढावा घेतला. या रोगाची तपासणीसाठी डॉक्टरांना विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. यासह जिल्ह्यातील सर्व रुग्णालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सुट्ट्या रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
जिल्हा सामान्य रुग्णालयात या रोगावर आवश्यक व्यवस्था करण्यात आली असून आरोग्य विभाग अलर्ट मोडवर असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर काय करावं? खोकताना किंवा शिंकताना आपलं तोंड आणि नाकावर रुमाल किंवा टिश्यू पेपर ठेवावा. साबण, पाणी किंवा अल्कोहोलवर आधारित सॅनिटायझरनं आपले हात वारंवार धुवावेत. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. काय करणं टाळावं? खोकलेल्या किंवा शिंकलेल्या हाताने हस्तांदोलन करणं टाळावं, त्यामुळे संसर्ग लगेच पसरतो. टिश्यू पेपरचा वापर केल्यानंतर तो कचरा पेटीत टाकावा. वारंवार एकाच टिश्यू पेपरचा वापर करणं टाळावं. आजारी लोकांपासून लांब राहावं. व्हायरल इन्फेक्शन झालेलं असल्यास शक्यतो रुग्णाच्या